बाजार.
मोतीलाल आप्पाना.
मथुरेचा बाजार.
हा हा हा.
सगळ्या मुलीची तयारी झाली, तुझी झाली का तयारी?
माझ्या घरी हाड म्हणता कुत्र नाही, शिड म्हणता मांजर नाही, घेऊ तरी काय?
घे काय तरी चल.
घेतला.
काय?
लहान लहान पोरांच्या शेंगोळ्या.
शेंगोळ्या म्हणजे काय?
आज त्यांचा आवडता माल आलाय तिकडे.
कोणता माल?
गोडसवलवड्या, गोडसवलवड्या.
आहे गोडशेरोड्या.
बबडा पोरीने विचार बरं तू. ओ दादू, काय खाणार ना भाऊ?
हा.
गोष्ट गोष्ट.
सगळ्या मुलीची तयारी झाली, तुझी झाली तयारी?
सगळ्या पोरी सुजल्या, सजून आल्या, नटून आल्या.
सजल्या. हो.
पहिला नंबर कोणाचा आहे?
मनीषाचा.
मनीषा, ओ मनी, तू कोण आहे?
सुनी.
हा मनी, हा काय ग?
काय ग?
सगळ्या पोरी निघाल्या, तू मागं राहिली.
अगं बाई, येतच होते ना.
मग बाजाराला निघाली?
हा.
माल काय घेतला?
खरं सांग मावशे, मला विचारलं.
जमू माय कोण जाय ना मला देखील दे. पोरी कोणी देखत नाही तिथला मग म्हणे हाऊस होऊ दे, आपो होऊ दे.
हो. खरं सांग मावशे, मला विचारलं.
तुम्हाला आपण पोरी पोरी काय विचारते?
ए, हात नको लावू.
आपलं दप्तर नाही येते.
नाही.
काय का?
ए मावशी, मी विकायला घेते मोठ्या लोकांचा हलवा.
हा?
मोठ्या लोकांचा हलवा, या गरीबाचा कोणी हलवा?
हलवा. मावशे, जे मागे बसले ना ते पैसेवाले, ते माझा माल घेतील मी, खातील मी. आणि जे पुढे बसले सगळे चिल्लर आहे चिल्लर. माझा माल घेणार बी नाही आणि खाणार बी नाही.
मागे बसेल त्या.
हा.
मला वाटतं त्या चिठ्ठीच मात्र नाही आराय का? चिठ्ठे पाडा महाराजा त्या पस्तावा करत बसेल शेतात मागे. जे पैसावाली पार्टी आहे पुढे एकदम. हा शिल्लक.
अगं चिल्लर आहे का ते? हा.
आपली भाषा सांगू येले नोटा बोलवा तुम भाई साली.
ए, व्यवस्थित बोल. तू एवढी यांची बाजू घेते, काम तरी काय करता का?
रोज कामले जातच होत्या.
रोज जाता, मला वाटलं बँकेत असेल.
हा, महिनाना पगारी असतो नोकरीले असं रोजे कामले 200, 500, 600, 700.
हा. आज काय करू राहिली?
कपाशीने गाडी भरायला रे, कपाशीने गाडी भरायला डॅन्स, दिवसभर डॅन्स करत असतो.
हा.
संध्याकाळी जीवर माईक विचारस, हो भाऊ सुट्टी कोण रे सुट्टी?
काय? सुट्टी म्हणजे ग?
90 90.
90 90 म्हणजे?
50 50.
50 50 म्हणजे?
हातभट्टी.
हात भट्टी म्हणजे ग?
कागद मारासी कोथरी कोथरी खिसामा कोथरी डायरेक्ट मुथरी दातीवरी कतरी काय उन्हा आणि बाजारना टाइम त्यांना घरना ओढा येस तो बराबर असा नेमका गली जरी अंदाज पंचायत तुनासारखे हलवावाले जे की तोच हला मोक्या होत असतो.
ए अगं हलवा खाऊन मन मावशे.
हलवा घेऊन मोकळा होतो. कोंबडी लिहू का मच्छी लिहू, तोच बाजार रस्त्याला संध्याकाळी ना.
सिंगार ग. काय पैंजण?
कमरेला गचकरण.
गचकरण चांदीचा पट्टा नाही.
हा, चांदीचा पट्टा.
हातात बांगड्या.
हातामध्ये सडेल बायला कोंबड्या.
अगं बांगड्या.
हा, आज मासा, आज मासा होता.
बोटाला लाली. काय माहिती.
नाकामध्ये बेसन,
वंगळ का ग मोरनी.
डोळ्यामध्ये वंगण.
काय
डोकं इतरलं मागे झालेलं अंग मग काय?
वेण्या. जम्पर.
काय जम्पर डंपर घालतीस हो तुम्ही?
काय झालं?
आम्ही जुन्या पोरी चोळी वापरू, चोळी.
कशी?
कटकिना खान अंग बरी कपडा, आडे एक गुंडी, आडे I my गाठ मार देत, असा दोन चार दांडव्या कितला का बिल घेत ना, ती गुंडी बी ना तुटेन, गाठ बी ना सुटे. काय आजचा जमाना निघना. देखा चांगलं, दोनच पट्टीने जम्पर समधी पाट उघडी. म्हातारा बी गेला माय. लाल जरद पाट रे बा. तो टेलर कोठे बसेल? टेलर जर सापडी का त्याले वल्ला मक्काना वावर मा बोमाल त्याले. दोन पट्टीने जम्पर जर बोट घालते ना पुढे बंफरच बंफर. असं कसं जम्पर?
अगं ते आजकालची फॅशन आहे मावशे.
फॅशन?
हा.
अशी लवणी
का बरं हो?
जम्पर.
बघ माझी साडी.
माय वाजता साडी नाही शिवणी.
रोज काय घालते?
करून तिथं बोंगाई बोंगाई काष्टे जाई राहील ती.
अगे.
सौवारी.
हा.
बोंगाई काष्टी, नऊवारी, काष्टी पातळ.
नऊवारी.
कोणती साडी आहे?
माझ्या साडीचं नाव.
साडीचं नाव?
मैंने प्यार क्यों किया.
मैंने प्यार क्यों किया?
क्यों किया?
नवीनच पिक्चर निघना हो.
हा.
मनी बी दे.
काय ग तुझ्या साडीचं नाव? बाई, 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 बाई.
साडी देख रही का पण पडे साखर कारखाना देख रही.
अगं साडी पाहते मावशे.
देख ना साडी.
पाहिली ना. बाई, बाई, मावशे पाय ना.
फुले देख फुले.
इथं बी फुल.
तटे बी फुल.
इथं बी फुल.
तटे बी फुल.
इथं बी फुल.
आटे बेमफुल.
पुढं.
बिलावाना मागलं बेमफुल. खायचे तू गोड लागस, तुरट लागस, आटे बिट्टा पडी जात, पाणी गोटलं तर सटकन पोट मा घुस जाते.
काय तुझ्या साडीचं नाव?
तुझ्या साडीचं नाव?
कुछ कुछ होता है.
म्हणे बी.
काय?
कधी बी पडताय उघडल्यावर.
पट्टी. बाजारी कशी जाते?
कशी?
साधी आणि सरळ.
या.
अगं कुठे या? एकीला विचारलं ते, दोघींना विचारलं ते, तुझी बोंब केव्हा पडणार? तुम्ही घे काहीतरी विकायला आणि चल बाजारी.
रातले आमना गल्लीमा कीर्तन होतं ते.
मग?
इंदुरीकर महाराजनं कीर्तन. असा गोधा लाई लाई बोले बहीण तो. आज मला भलती हौस लागे माले.
हा.
आणि जागरण होई गे घर म्हणून झोपी गो, आई लाईट मला गे.
हा.
अंधारामा झोपनो. पण म्हणे सासू भलती हुशार.
काय झालं?
बरोबर उनी जांभलं चापलं उठाडले.
हा.
उठवा म्हणे, या दुधे फेकना पडतात. कुशाल झोपणी म्हणे पशु सारखी.
मग?
उठ. उठ मग माय डोळ्यात तो डोळ्या मा झोप माय ना.
माय हो.
अंधारामा दूध नी चरी नी दूध धुवाल बटी गो. मी अचंबा होय ना माले.
काय अचंबा घडला का?
रोज म्हणे कपिली गायना दोन थाना आत्मा येतच ना, आज एकच कसा येई राय ना हो.
मग तू काय केलं?
मग माझ चिमणी लायते कसं याला खाले बडी झालो तू.
अरे मावशे, अगं तुला ह्याला तर म्हशीत काही फरक नाही कळाला का?
माझ्या याला लेका गुदगुल्या लागे बिरा असा पाणी मारून ना तसा तसा याला असा डान्स करे हो.
अगं बाजाराला उशीर झाला म्हणजे काही पण बोलायचं का?
विकायला घेतलं श्रीखंड.
श्रीखंड.
नेसायला काशीखंड.
काशीखंड.
त्यावर घातली अंडरपॅन्ट.
मग?
तुम्हाला दाखवू का माझं ब्रह्मांड?
ऐ, तुझं ब्रह्मांड तूच बघ. दिवसभर किती माथ्यावर आला, मथुरा बाजारी उशीर झाला.
आवाज दे पोरींना.
चला.